नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण कांदा आणि टोमॅटो याच्यापासून एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाजी खायला नको वाटतं, मग अशा वेळी ही जर रेसिपी तुम्ही बनवलीत ना, नक्कीच तुमच्या तोंडाची चव वाढणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे खलबत्ता घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि सोबतच आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट पण घालून घ्यायचं आहे. आता हे तीनही जिन्नस आपल्याला याच्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. व्यवस्थित जिरे छान वाटले पाहिजेत अशा पद्धतीने याला अगोदर बारीक वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहिलं ना, जिरे आपले छान वाटून झालेले आहेत. मीठ आणि लाल तिखट त्याच्यामध्ये व्यवस्थित छान मिक्स झालेलं आहे. नंतर याच्यामध्ये मी कच्चे शेंगदाणे घातले. दोन ते तीन चमचे आपल्याला याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि याला पण वाटून घ्यायचं आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं बारीक आपल्याला याला इथे वाटून घ्यायचं आहे. तर या रेसिपीची खासियत हीच आहे की याच्यामध्ये आपण कच्चे शेंगदाणे घातले ना आणि कच्चा कांदा घातला, त्याच्यामुळे ही रेसिपी चवीला एकदम छान अशी बनवून तयार होते. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा नक्कीच देते. शेंगदाणे पण आपले थोडेसे बारीक वाटून झाले. नंतर याच्यामध्ये कांदा कट करून घातला आणि तो पण आपल्याला असाच याच्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. तर कांदा पण छान असा बारीक वाटून झाला की नंतर सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि त्याला पण याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर कांदा आपल्याला वाटायला थोडा वेळ लागतो आणि त्याला आपल्याला बारीक पण वाटून घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने कांदा थोडासा आपला बारीक छान झाला. नंतर याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेऊयात आणि एक टोमॅटो आणि एक कांदा याच्यापासून आज आपण कांदा टोमॅटोची चटणी बनवणार आहोत आणि चवीला एवढी छान लागते. दुपारच्या वेळी जर आपल्याला भाजी खावीशी वाटत नसेल तर ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून पहा. तर असंच दुपारच्या वेळी मला भाजी खावीशी वाटत नव्हती आणि मला ह्या चटणीची आठवण झाली. तर प्रत्येक उन्हाळ्यामध्ये ही चटणी मी नेहमी बनवतेच बनवते आणि जास्त आपल्याला काही तामझाम करण्याची गरज नाही. फक्त जिरे, याच्यामध्ये मीठ, लाल तिखट आणि कांदा टोमॅटो घातला ना तर ही अतिशय चवीला चविष्ट अशी चटणी बनवून तयार होते. तर माझा खलबत्ता थोडा छोटा होता, त्याच्यामुळे मी नंतर अर्धी अर्धी अशी चटणी वाटून घेतली. तर अशा पद्धतीने ही वाटली गेली. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी इथे मी एक पळीभर तेल घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घातली, सोबतच काही कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत आणि नंतर थोडंसं आणखीन याच्यामध्ये लाल तिखट घालायचं. लाल तिखट घातल्यामुळे आपल्या चटणीला रंग छान येतो.
आणि आता ही फोडणी या चटणीवरती घालून घ्यायची आहे. तर ही फोडणी याच्यावरती घातली ना की दिसायला पण आपली चटणी छान दिसते आणि चवीला पण खूप छान अशी लागते. तर ऐनवेळी आपल्याला भाजी खाण्याचा कंटाळा आला ना तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि याच्यामध्ये कांदा घातलेला आहे त्याच्यामुळे आपल्या शरीराला नक्कीच थंडावा देणारी ही रेसिपी आहे. आता आपण याला सर्व करून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे मी छोटी डिश घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरमागरम अशी ज्वारीची भाकरी घ्यायची आहे. भाकरीसोबत ही चटणी खूप छान अशी लागते आणि याच्यावरती मस्त ही लालबुंद अशी चटणी घालून घ्यायची. तर आपल्याला भाजी करायला पण भाजीला काही नसेल आणि दुपारच्या वेळी जर आपल्याला भाजी खावीशी वाटत नसेल तर ही चटणी एकदा तुम्ही बनवून पहा आणि कशी काय झाली आहे ते मला कमेंट करून सांगा. माझ्या बालपणी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही चटणी माझी आई नेहमी बनवायची आणि एकाएकीच मला ह्या चटणीची आठवण झाली आणि खावीशी वाटली. म्हटलं चला आपण ही चटणी बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर पण करूयात. त्याच्यासाठी आजची ही रेसिपी आहे. तर मंडळी, ही कांदा टोमॅटोची चटणी आणि सोबतच ही गरमागरम ज्वारीची भाकरी. माझं तर जेवण खूप छान असं झालं आणि बालपणीची थोडीशी आठवणही झाली. आणि मंडळी, ज्वारीची भाकरी आणि ही चटणी याच्यासोबत थंडगार असं ताक असेल ना तर भन्नाटच बेत होतो. खूप छान असं कॉम्बिनेशन लागतं. अशा पद्धतीने एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. आणि तुम्ही कांदा टोमॅटोची चटणी आणखीन कोणत्या वेगळ्या पद्धतीने बनवत असाल ना तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. तसं तर तुम्ही ह्या चटणीला तडका नाही दिला ना तरी चालेल. कांदा टोमॅटो कच्चा असा वाटून चटणी बनवली ना तरीही ती चवीला खूप छान अशी लागते. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.